सिद्धार्थ किणेकर नॅशनल योगरत्न शिक्षक पुरस्काराने सन्मानित. मानवीय निर्माण मंच इंडियातर्फे फरीदाबाद येथील सेक्टर सोळा येथील शासकीय महिला महाविद्यालयात राष्ट्रीय स्तरावरील योगरत्न शिक्षक पुरस्कार वितरण समारंभ आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये मूळ इचलकरंजीचे असणारे योग शिक्षक सिद्धार्थ किणेकर यांना सन्मानित करण्यात आलं.
राष्ट्रीय योगरत्न शिक्षक पुरस्काराने सन्मानित. त्यांना योग क्रीडा आणि योग शिक्षक क्षेत्रातील विशेष योगदानासाठी हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. सिद्धार्थ किणेकर हे मूळचे इचलकरंजीचे असून सध्या ते पुण्यामध्ये वास्तव्यास आहेत. त्यांना शिक्षक सुहास पवळे यांचे मोलाचे मार्गदर्शन आणि प्रोत्साहन मिळाले. सध्या पुणे येथे त्यांची चैतन्य योग मंदिर ही टीचर ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहे. सतत परिश्रम करत राहून हा पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.